नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी आता सध्या डिसेंबरचा महिना चालू आहे आणि डिसेंबर आता संपत आलेला आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की आता राज्य विधिमंडळाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाकांक्षी असे निर्णय जारी करण्यात येऊ लागले. आता त्याच्याचपैकी एक महत्त्वाचे काही अपडेट म्हणजे पीक विमा संदर्भातील जो की दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आणि त्याचबरोबर सरसकटचा जो सर्वच पीक विमा दोन हजार चोवीसमधला खरीप पीक विमा या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून की राज्यात मागील काही काळामध्ये जसं की ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीमध्ये बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये बहुतांश भागातील बऱ्याच काही शेतकरी बांधवांचे खूप नुकसान तिथे झालेले होते. पिकांचे नुकसान जे हाती आलेले पिकं होते ते ते गमावून बसवलेले होते. अशा शेतकऱ्यांना तात्काळ जे की नुकसान भरपाईच्या स्वरूपामध्ये त्या तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून काही मदत देखील देण्यात आली होती. परंतु त्यांनी सांगितलं होतं की ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले किंवा ज्यांनी एक रूपामध्ये पीक विमा दोन हजार चोवीसचा काढलेल्या अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा देखील मागील काळात मंजूर करण्यात आला होता. जसं की आपण पहि-, पहिले पण बऱ्याच काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कोणत्या कोणत्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटणार आहे. आता काही शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के पीक विमा, त्याचबरोबर दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा भेटला बी असेल आणि भेटला पण आहे शेतकऱ्यांनो, परंतु अद्यापही बहुतांश शेतकरी असे की त्यांना एकही रुपया तो भेटला नाही. आता तुम्हाला सांगू शकतो की लवकरातच आता नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या आधीच तुम्हाला हा पीक विमा भेटणार आहे. कधी भेटणार आहे ते पण तुम्हाला मी तारीख सांगणार आहे, किती तारखेपासून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे, ही सर्व काही खुशखबर आनंदाची गुड न्यूज तुम्हाला मी सांगणारच आहे. परंतु त्या अगोदर कोणते कोणते महसूल मंडळ कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना तो भेटणार आहे, कारण की बऱ्याच काही शेतकरी म्हणजे मागील व्हिडिओमध्ये कमेंट होत्या की आमचा जिल्हा आहे की नाही, यवतमाळ असो किंवा इतर बरेच काही जिल्ह्यांचा समावेश त्याच्यामध्ये आहे, परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांना त्या कमेंट देखील केल्या होत्या. तर हीच माहिती सविस्तरपणे पीक विमा संदर्भातील तुम्हाला सांगणार आहे आणि नक्कीच शेतकऱ्यांना तुम्हाला खूप चांगला पीक विमा, चांगल्या स्वरूपाचा पीक विमा, हा चांगल्या रकमेचा पीक विमा तुम्हाला आता लवकरातच मिळणार आहे. तर शेतकरी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा, व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि खाली दिलेल्या लाईकच्या बटनवरती जाऊन चॅनल म्हणजेच की व्हिडिओला पण एक लाईक नक्कीच करून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो सर्व सर्व काही माहिती सविस्तरपणे आपण जाणून घ्या. संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्हाला सांगू शकतो की कोणत्या कोणत्या पीक विमा कंपन्या आहेत त्या माध्यमातून त्या जिल्ह्यांसाठी तो पीक विमा भेटणार आहे हे तुम्हाला मी सर्वप्रथम सांगणार आहे. त्याच्यानंतर थोडक्यात महसूल मंडळ हे अपडेट ते पण आपल्याकडे आहे, ते पण तुम्हाला सांगण्याचं काम करणार आहे. तर शेतकऱ्यांनो जे की आता तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार चोवीससाठी आणि पंचवीस सव्वीसपर्यंत ज्या पीक विमा कंपन्या ज्या त्या त्या जिल्ह्यांसाठी नियुक्त करण्यात आलेल्या आहे त्या पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून जर कधी जाणून घ्यायचं म्हटलं तर ते एकूण टोटल नऊ पीक विमा कंपन्या आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाचा असा अपडेट हे पण सांगू शकतो की आता जे की राज्याचे कृषी मंत्री म्हणजे की पहिले धनंजय मुंडे हे सत्तेत होते, त्यांच्याकडे सर्व काही राज्याचा कृषीचा म्हणजे की कृषी क्षेत्रातील सर्व काही कारोबार त्यांच्याकडे होता. परंतु आता नवनिर्वाचित जे की माणिकराव कोकाटे सर हे मुख्य म्हणजे सॉरी मित्रांनो कृषी मंत्री म्हणून यांची कृषी मंत्रीपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून मंत्रिपद त्यांना कृषी मंत्री हे देण्यात आलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून पण बरेच काही निर्णय आता जे की राज्य मंत्रिमंडळात घेण्यात आलेले शेतकरी ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. तर माणिकराव कोकाटे हे यांचे जे की नवनिर्वाचित कृषी मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आता तुम्हाला सांगू शकतो की नंबर एकची जी पीक विमा कंपनी आहे ती आहे ए I C भारतीय कृषी पीक विमा कंपनी. हिच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा, वाशिम या काही जिल्ह्यांसाठी हा पीक विमा शेतकऱ्यांना आता भेटणार आहे ए I C भारतीय कृषी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की दुसरी जी पीक विमा कंपनी आहे ती आहे H D F C Ergo याच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या जिल्ह्यांसाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. त्याचबरोबर चौथी जी पीक विमा कंपनी आहे ती आहे युनिव्हर्सल सॉम्पो. तर युनिव्हर्सल सॉम्पो हिच्या माध्यमातून जालना, गोंदिया, बी सॉरी मित्रांनो कोल्हापूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर या मुख्यतः तीन जिल्ह्यांसाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे. त्याचबरोबर पाचवी जी कंपनी आहे ती आहे I C I C I Lombard general insurance कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांसाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे. त्याचबरोबर पुढची जी कंपनी आहे ती आहे एच डी सॉरी म्हणजे S B I life insurance general insurance company limited, S B I life general insurance कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यासाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे. हा ही माहिती तुम्हाला मी पहिल्यांदा पण सांगितली होती, परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांना अद्याप माहिती नव्हती, म्हणून तुम्हाला मी ही माहिती परत सांगू लागलो. शेतकऱ्यांना माहिती खूप इम्पॉर्टंट आहे, माहितीपूर्ण आहे. पीक विमा संदर्भातील ही माहिती तुम्हाला कुठंच ऑल ओव्हर यूट्यूबवरती बघायला भेटणार नाही. त्याचबरोबर दु-, पुढची जी कंपनी आहे ती आहे रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी हिच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यांसाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे. त्याचबरोबर पुढची जी कंपनी आहे शेतकऱ्यांसाठी ती आहे युनायटेड इंडिया हिच्या माध्यमातून आता मुख्यतः ठाणे आणि ठाणे सॉरी मित्रांनो हा ठाणे आणि नांदेड, तर नांदेड जिल्ह्यासाठी खूप चांगल्या प्रमाणात भरघोस असा पीक विमा इथे मंजूर झाला आहे आणि लवकरच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याचा लाभ देखील भेटणार आहे. पुढचं म्हणजेच की नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड या चार जिल्ह्यांसाठी ही युनायटेड इंडिया ही नियुक्त करण्यात आलेली आहे. परंतु नांदेड एकमेव जिल्हा असा आहे की त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात हा पीक विमा आता लवकरच भेटणार आहे. पुढची जी कंपनी शेतकरी म्हणून ती आहे चोलामंडलम हिच्या माध्यमातून जे की छत्रपती संभाजीनगर, भंडारा आणि पालघर या जिल्ह्यांसाठी हा पीक विमा भेटणार आहे. त्याचबरोबर आता पात्र जिल्हे कोणते कोणते, या कोणत्या कोणत्या जिल्ह्यांसाठी अधिसूचना निघालेल्या होत्या मागील काही काळामध्ये पीक विमासाठी पात्र बसण्यासाठी आणि कोणत्या कोणत्या अधिसूचनेच्या काळात ते पात्र देखील झाले, या जिल्ह्यांचे थोडक्यात जिल्हा या लिस्ट अपडेट आपण थोडक्यात जाणून घ्या. याच्यामध्ये नंबर एकचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यासाठी तुम्हाला सांगू शकतो की पाचशे कोटी रुपयाचा आता हा दोन हजार पंचवीसचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण सात लाखापेक्षा पण जास्त शेतकरी याच्यात लोक म्हणजे शेत-, शेतकरी संख्या याच्यात पात्र बसलेली आहे शेतकरी. त्याच्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे तो आहे बीड. आता प्रत्येक जिल्ह्याचा मी तुम्हाला किती रक्कम त्यांच्यासाठी मंजूर झाली का हे तुम्हाला मी सांगणार नाही, परंतु कोणते कोणते जिल्ह्याने अपडेट आहेत ते तुम्हाला मी सांगतो. दुसऱ्या नंबरचा जो आहे जिल्हा आहे तो आहे बीड, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, चंद्रपूर, रायगड, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, पुण्यश्लोक अहिल्यानगर इत्यादी काही जिल्ह्यांचा आणि जालना इत्यादी काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे शेतकरी बांधवांनो. म्हणजेच की या ज्या काही जिल्ह्यांसाठी अधिसूचना निघालेल्या होत्या ज्या त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि ते जिल्हे याच्यात पात्र देखील ठरवण्यात आले ते. आता याच्यामध्ये काही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हा पीक विमा ऑलरेडी भेटलेला पण आहे, परंतु बरेच काही शेतकरी बांधव असे आहे की त्यांना अद्याप याचा रूप एकही रुपयाचा इथे लाभ भेटला नाही. आता त्यांना कधीपर्यंत या अकाउंटमध्ये त्यांच्या रक्कम येणार आहे, कारण की आता तुम्हाला सांगू शकतो की राज्याचं विधिमंडळाचं अधिवेशन आता हिवाळी अधिवेशन चालू आहे शेतकरी आणि याच्यामध्ये खूप महत्त्वाकांक्षी असे निर्णय जाहीर करण्यात येऊ लागले आणि त्याचबरोबर आता लोकसभेचे देखील हिवाळी अधिवेशन सध्याच्या स्थितीला आता केंद्रामध्ये चालू आहे आणि राज्यामध्ये जे की राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन चालू आहे याच्यामध्ये खूप लाभदायी निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात येऊ लागले.
आणि तुम्हाला सांगू शकतो की आता हा पीक विम्याची रक्कम आता याची, कारण की या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आता ज्यावेळेस या पीक विमा कंपन्यांना याचा निधी जो की वाटप करण्यात येईल पीक विमा पीक विम्याचा शेतकऱ्यांनो, त्याच्यानंतरच ह्या पीक विमा कंपन्या जे की हा पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये त्वरित तिथे ते वाटप होईल. आता ह्या पीक विम्याचा निधी वाटपास जर की शासनाचं म्हणलं तर तुम्हाला सांगू शकतो की आता डिसेंबर ते एंडिंग होणंच जाणार आहे, कारण की डिसेंबर एंडिंगपर्यंत हे शक्य नाही. परंतु नक्कीच नवीन वर्षाच्या एक जानेवारीपासून ते दहा ते पंधरा जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की जेवढ्या पण जिल्ह्यांची मी नावं इथे घेतली त्या सर्व जिल्ह्यातील एकंदरीत शेतकऱ्यांना हा दोन हजार पंचवीसचा सॉरी मित्रांनो दोन हजार चोवीसचा खरीप पंचवीस टक्के आणि त्या खरीप पीक विमा इथे शेतकऱ्यांना नक्कीच भेटणार आहे. जेवढे पण जिल्ह्यांनी आहे तुम्हाला मी सर्व काही माहिती सांगितली. तर शेतकऱ्यांना हेच एक महत्त्वाचं असं अपडेट पीक विमा संदर्भात बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या मागील काळात कमेंट येत होत्या, कारण की गेल्या जवळपास एक ते दीड महिना झाला आपल्या चॅनलवरती याच्या संदर्भात कोणताही व्हिडिओचं काही याची अपडेट नव्हती, परंतु बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या कमेंट्सला अनुसरून आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून मात्र नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे की नाही ते पण याच्यात कमेंट करून मात्र नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना पण हा व्हिडिओ शेअर नक्कीच करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.